मी Amarjyoti Khedkar. पहिल्यांदा मी आपले सगळ्यांचे आभार मानते, कारण मागच्या माझ्या बऱ्याच व्हिडिओंना तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आणि त्यामुळे मलाही उत्साह आला आहे की काहीतरी नवीन व्हिडिओ करावा. आणि तसं सांगायचं झालं तर हे काही कुठे बाहेरचा विषय नाही, आपल्या सगळ्यांच्या घरातला आहे. आणि मी काय असं कुठे बघून किंवा वाचून किंवा असं कुठे पिक्चरमध्ये बघून वगैरे हे तुम्हाला सांगत नाही आहे. हे माझे सगळे अनुभवाचे बोल आहेत. म्हणजे माझ्या वयाच्या लोकांना सगळ्यांना हे आयुष्यात आलेले अनुभव आहे आणि हे अनुभव तुमच्याबरोबर शेअर करावे असं मला वाटतं की जर त्यावेळेला आमचं काही चुकलं असेल किंवा आम्ही जे काही वागलो त्यात जर काही तथ्य असेल, बरोबर असेल तर त्याचा फायदा तुम्हाला व्हावा असं वाटतं, म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. आता ह्या व्हिडिओचं तसं बघायला गेलं तर असं आपण म्हणू शकतो, ह्याचा विषय असा होऊ शकतो, साथी हात बढाना साथी रे. आता हे असं मी का म्हणते, कारण हा कुटुंबातला विषय आहे. कुटुंबात साधारणपणे बघितलं तर एक दोन मुलं आणि नवरा बायको असे चौघंजणं असतात किंवा मग म्हणजे सासू सासरे किंवा आई, म्हणजे आई वडील असं असतं. पण काय होतं की एकट्या बाईची, म्हणजे हे कुटुंब हे सगळ्यांचं आहे, ही एकट्या बाईची जबाबदारी नाही आहे. तर त्यामुळे सगळ्यांनी मिळून मिळून मिसळून काम केलं तर घरामध्ये त्या बाईवर लोड येत नाही, ती पण फ्रेश राहते, ती तिची कामं व्यवस्थित करू शकते. आणि जसं मी आधीच्या व्हिडिओत सांगितलं होतं मुलांचं संगोपन करताना काय काय करायला पाहिजे, त्याच्यामध्ये मी अजून एक असं म्हणेन की मुलांना लहानपणापासून कामाची सवय लावायला पाहिजे. कामाची सवय लावायला पाहिजे म्हणजे कसं की अगदी लहान असताना त्यांना नाही आपण सांगू शकत, पण जरा बऱ्यापैकी मोठी झाली की त्यांना एवढं सांगू शकतो, अरे तुझा दुधाचा ग्लास आहे किंवा दुधाचा कप आहे, तो तुझं दूध पिऊन झालं की उचलून तू सिंकजवळ ओट्यावर आणून ठेव टेबलावरनं. किंवा नाही तर मुलांना सवय काय असते, बाहेर पडतं तसंच पडतं, मग ते आपलं लक्ष नसलं की ते वाळून जातं, म्हणजे कप वाळून जातो किंवा पेला जे काय असेल ते वाळून जातं सगळं, कधी मुंग्या लागतात. त्यामुळे त्यांना असं आपण सांगितलं पाहिजे की हे उचलून तू ओट्यावर ठेव. मग ह्याच्यासाठी मोठ्या माणसांनी पण तसं केलं पाहिजे. म्हणजे आमच्या घरात तर अशी सवय आहे प्रत्येकाला की जो तो आपला चहा, दूध, काही कॉफी घेणार, त्याचं तर आपलं पिऊन झालं की आपला आपला कप धुवून ठेवून देतो. त्यामुळे आम्ही काय असं कप साठवून मग धुवत बसत वगैरे असं, म्हणजे पहिल्यापासूनच मी मुलांना पण सवय लावली आणि माझे मिस्टर पण करतात. तसंच मुलांना जशी माझी मुलगी मोठी झाली तसं मी तिला सांगितलं, तुझा बेड तू आवरायचा किंवा तुझ्या बेडशीट तू काढायची, धुवायला टाकायची, धुतल्यावर तू त्याच्यावर बेडशीट घालायची. ह्याच्यामुळे तिलाही सवय लागली असं काम करायची. मुलगा लहान असताना तर तो त्याला फार म्हणजे असं स्वयंपाक खोली फार आवडायची, त्यामुळे तो कायम माझ्या मागे मागे असायचा.
त्याला पण बऱ्याच सवयी चांगल्या म्हणजे लागल्या लहानपणापासून. आणि मी ना काय करायची की ज्या वेळेला म्हणजे असं बाई येणार नाही, म्हणजे समजा आता आपली कामवाल्या बायका तर सुट्ट्या घेतातच, म्हणजे त्यांच्या कंपल्सरी आठवड्यातनं दोन, आपलं महिन्यातनं दोन सुट्ट्या असतातच, पण त्याच्यासुद्धा मध्ये कधी कधी सणावारी काहीतरी आजारी झाल्या, त्यांच्याकडे पाहुणे आले की अचानक फोन येतो आणि नेमकं त्यावेळेला आपल्याकडे कोणतरी आलेलं असतं, येणार असतं किंवा आपल्या काहीतरी सणवार असतो आणि आपल्याला गरज असते त्यांची, तर त्यावेळेलाच त्यांचा फोन येतो की मी आज येणार नाही म्हणून. मग किंवा मग बाई सांगून जाते की बाबा पुढे 2 दिवस मी येणार नाही. मग अशा वेळेला आम्ही काय करतो, म्हणजे आमच्या घरात आम्ही काय करतो ते मी तुम्हाला सांगते, मला पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. तर आम्ही काय करतो, तसंही आपण म्हणजे आजकाल बाई काय दोनदा येत नाही, त्यामुळे एकदाच येते. मग ती म्हणजे रात्री किंवा दुपारी जेवण झाल्यावर प्रत्येकजण आमच्याकडे ही पद्धत आहे की आपलं ताट वाटी विसळून म्हणजे त्यात पाणी घालून धुवून मग आम्ही ठेवून देतो. असंच आम्ही खरकटं ठेवत नाही, कारण एक तर त्याचा वास येतो, रात्रभर ती भांडी तशीच राहतात, त्याच्यावर झुरळ नाचतात, त्यामुळे हे असं आम्ही ठेवत नाही. पहिल्यापासूनच आमच्याकडे सगळ्यांना सवय आहे की ताट ज्यांनी त्यांनी आपलं आपलं ताट जेवण झालं की उचलायचं आणि धुवून ठेवायचं. तर मग बाई वगैरे येणार नसेल तर मग मी सांगते उद्या बाई येणार नाही आहे बरं का, मग तिथे लिक्विड सोप असतोच, प्रत्येकजण आपलं आपलं ताट वाटी पेला हे धुवून ठेवतं. म्हणजे ही भांडी कमी झाली की उरलेली थोडीफार भांडी असेल ती घरातलं कोणीही आम्ही म्हणजे मी किंवा माझी सून आम्ही घासून टाकतो. म्हणजे एका बाईवर तो सगळा लोड येत नाही, जो तो आपली आपली कामं करतो. तशीच आमच्या घरामध्ये कामाचीही आम्ही वाटण्या केलेल्या होत्या. वाटण्या म्हणजे असं ठरवून काही दिलेलं नव्हतं. आता मी सकाळी उठून जर नाश्ता केला तर माझी सून भाजी करायची, पोळ्यांना बाई होती. आणि माझ्या मुलाचं काम होतं <laughs> सगळ्यांचे कपडे वॉशिंग मशीनला नेऊन लावायचे, वाळत घालायचे आणि वाळले की तो आणून ठेवायचा वरती, वरती म्हणजे हॉलमध्ये आणून ठेवायचा. आणि म्हणजे माझ्या मिस्टरांचं काम होतं की ते घड्या घालायचे कपड्यांच्या. त्यांना ते अतिशय उत्कृष्ट घड्या घालतात की त्यांच्यासारखं कोणीच घड्या घालू शकत नाही. उलटा सुलटा कपडा बघून ते नीट असं टेबलावर मांडणार, त्याच्यावर ते हात फिरवणार असा 4 वेळा, नंतर त्याची व्यवस्थित घडी घालणार, म्हणजे आता कपड्याची घडी अशी एवढूशीच झाली पाहिजे असं त्यांचं होतं. तर ते असे प्रत्येकाचे कपडे एकमेकावर रचून ठेवून द्यायचे. आमचे दोघांचे कपडे ते कपाटात ठेवून द्यायचे आणि मुलगा आणि सून हे आपले आपले कपडे त्यांनी घड्या घालून ठेवल्या की घेऊन जायचं. मजा तुम्हाला सांगते की हे त्यांचं काम बघून बघून माझी फक्त 4 ते 4.5 वर्षाची नात होती, ती कधी बोर झाली ना, का ती मला विचारायची, "आजी, मी कपड्यांच्या घड्या घालू?" म्हटलं, "हो, घाल ना." मग आम्ही असं म्हणायचो की जाऊ दे, जसं घालेल तसं, पण तिला सवय लागते ना. मग ती काय करायची, तिला एवढं टेबलावर वरती असं करता यायचं नाही. मग ती आजोबांचं बघितलेलं असायचं. मग ती टीपॉयवर कपडे ठेवायची, असे असे हात मारायची आणि मग असं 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 गुंडाळून ठेवायची. पण तिला काय अशी खूप छान घडी घालता यायची नाही, पण ही सवय लागते ना. मग आम्ही म्हणायचो, "वा वा म्यू, वेल डन, किती छान केलंस, किती छान केलंस, वेल डन." मग तिला पण असं छान वाटायचं. एकदा दोनदा मला म्हणाली, "आजी, मी बोर झाली आहे." म्हटलं, "काय करतेस? भांडी घासतेस?" मी सहज म्हणाले अशी. तर "हो" म्हणे, "घासते." मग ती खुर्ची घेतली सिंकजवळ आणि खुर्चीवर उभी राहिली आणि काय भांडी म्हणजे असे पेले, काही वाट्या, असं चमचे बिमचे असं थोडंसं होतं. तिने इतकी छान ती भांडी घासली, धुतली. तिला धुवायला नळाला हात पोचत नव्हता. तिने मला नळ उघडून द्यायला सांगितला. भांडी स्वच्छ धुतली, ओट्यावर ठेवली. मग मला सांगितलं, "आजी, नळ बंद कर." मी नळ बंद केला. आणि म्हणजे तिने इतकं छान पद्धत, म्हणजे तिने बघितलं होतं कुठे का का मला माहीत नाही, पण तिने खूप छान भांडी धुतली. मग त्याच्यानंतर एकदा असंच काय झालं, अशी थोडीशी भांडी, आपली थोडीशी असतातच ना सिंकमध्ये भांडी, थोडीशी भांडी होती आणि मी आंघोळीला गेले होते. तर ती कुठून तरी अशी आली, तिला कंटाळा आलेला, तिने बघितलं किचनमध्ये आजी नाही आहे. मग तिने खुर्ची घेतली, स्वतःहून चढली आणि सगळी भांडी घासून धुवून ठेवून दिली. तर म्हणजे तिला ती एक वाटलं की नाही, सगळेजण काम करतात, आपण पण करायला पाहिजे. आणि मग मी म्हणते, काय हरकत आहे ना, काम करण्यामध्ये कसली लाज आली. हीच मुलं मोठी झाल्यावर परदेशी गेली किंवा म्हणजे परदेशी गेल्यावर तिकडे त्यांना सगळीच कामं करायला लागतात. मग तिथे असा डॉक्टर असो किंवा मोठा कोणी इंजिनियर असो, नाही तर कोणीही असो, भांडी ही सगळ्यांना घासावीच लागतात. त्यामुळे मग जर तिथे जाऊन तुम्ही भांडी घासणार आहात, तर मग घरात का घासू नये? आपल्याकडे भांड्याला बाई आहे, पण जेव्हा ती बाई येत नाही तेव्हा घरातल्या सगळ्यांनी मिळून जर हे काम केलं, किती सोपं जाईल. आता आमची बाई नेहमी मला म्हणायची, तुमच्याकडे म्हणे मी दांडी मारली किंवा मी आले नाही तर दुसऱ्या दिवशी मला एवढी भांडी नसतात, पण लोकांकडे म्हणे एक दिवस आधीची सगळी भांडी साठवून ठेवतात, परत नवीन काढतात, म्हणजे दुसऱ्या दिवशी म्हणे मला डब्बल भांडी घासावी लागते. आमची बाई तर एकदा म्हणाली की म्हणे एका ठिकाणी 2 बाथरूम आहेत, अर्ध बाथरूम भांड्यांनी भरलेलं असतं म्हणे. मग म्हणे मला इतका कंटाळा येतो, तुम्ही भांडी ठेवत नाही. म्हटलं आम्हालाच आवडत नाही ना भांडी ठेवणं, हे आम्हाला आवडत नाही. आणि अशी घाण खरकटी भांडी 2-2 दिवस घरामध्ये पडून राहिलं ते पण बरोबर वाटत नाही. तर म्हणजे ही कामाची सवय लागते. मग साथी हात बढाना मी का म्हणते की जर घरामध्ये काम आहे आणि ते सगळ्यांनी मिळून केलं तर त्या कामा म्हणजे असं चुटकीसारखे काम होतं ते. आता आमच्याकडे जर कोणी गेस्ट येणार असेल तर म्हणजे जर ठरवून आलेले असतील तर मग आधी पहिलं म्हणजे 2 दिवस आधी आम्ही आमचा मेनू ठरवतो. मग सगळे मिळून रात्री जेवणं झाली की आम्ही बोलता बोलता ठरवतो काय काय करायचं, काय करायचं. तर मग सून माझी म्हणते ही भाजी मी करीन, मग उरलेली काय भाजी असेल म्हणजे काही पातळ भाजी असेल ती मी करते. नंतर आमच्याकडे हे माझे मिस्टर कांदा फार फार छान कापतात, म्हणजे त्यांच्या इतका बारीक कांदा कोणालाच जमणार नाही, एवढा छान सुंदर कांदा कापतात. कांदा कापतात, भाजी कापतात, सगळी कोशिंबिरीचा आपण काकडी, टोमॅटो, गाजर सगळं त्यांना द्यायचं धुवून स्वच्छ, ते छान बारीक कापून ठेवतात ते. आणि काही तुम्ही म्हणजे वरचं विरचं काही आवरायचं वगैरे ह्याची मदत करतात. म्हणजे कोणी जरी पाहुणे येणार असतील तर असे सगळ्यांनी मिळून कामं केल्यामुळे बरं. काही आपल्याकडे कसं असतं की आपण काही स्वीट करणार असतो, गुलाबजाम करणार असतो किंवा बासुंदी करणार आहे, श्रीखंड करणार आहे, जे काही आपण ठरवलेलं आहे करणार आहे ते एक दिवस आधी करू शकतो आपण. किंवा काही तुम्हाला नॉनव्हेज वगैरे करायचं असेल तर त्याची तयारी पण तुम्ही एक दिवस आधी करून ठेवता. म्हणजे हे जर तुमचं ठरलेलं असेल, प्लॅनिंग असेल, तर तुम्ही सामान आणून ठेवणं, तयारी करून ठेवणं, काही धुवायचं वगैरे असेल धुवून ठेवणं, काही छोले करायचे तर ते भिजवून करून ठेवणं, सगळं हे सगळं तुम्ही आधी करू शकता ना. म्हणजे मग त्या दिवशी गडबड होत नाही आणि पाहुणे आल्यावर असं होत नाही की आपण आपल्या किचनमध्ये लागलेलो आहोत कामाला आणि मग पाहुणेच येऊन म्हणतात अहो काय सांगा ना असेल तर मी पण करते, मग त्यांना ऑकवर्ड होतं ना. मग असं करत नाही आम्ही, आमच्याकडे अशी पद्धत आहे, पाहुणे यायच्या आधी सगळं उरकायचं. इवन आम्ही ताटं, वाट्या, पेले, काय जे काय डिश जे काय घ्यायचं ते सगळं धुवून स्वच्छ उलटं घालून पुसून ठेवून देतो, पेले काढून ठेवतो, सगळं सगळं करून ठेवतो. आणि कोणी आले गेस्ट की त्यांच्याबरोबर आम्ही गप्पा मारत बसतो. आल्या आल्या की आपण लंच किंवा डिनर जे असेल तर आल्या आल्या की आपण बसत नाही, मग थोडा वेळ गप्पा मारतो आणि थोडा वेळ गप्पा मारून झाल्या की मग सगळं तयारच असतं, गरम करायचं आणि पटापट वाढायचं. पण तुम्हाला एक मजा सांगते, फार पूर्वी मुलं लहान असताना मी आणि माझे मिस्टर आम्हाला दोघांनाही सवय होती की कोणी येणार असेल तर आपण सगळं आधी करून ठेवायचं. तर असंच कोणतरी यांचे मित्र येणार होते आणि आम्ही त्यांना जेवायला बोलवलं होतं. आणि त्यावेळेला मग आम्ही सकाळी लवकर, कारण मुलं त्यावेळेला शाळेत जायची माझी, त्यामुळे मला सकाळी उठावंच लागायचं. मुलं शाळेत गेल्यावर पटापटा आम्ही दोघांनी मिळून सगळं करून टाकलं. आणि माझं असं होतं सगळं करायचं, ती भांडी बाजूला ठेवायची एका साईडला आणि ओटा वगैरे स्वच्छ करून, म्हणजे कोण आलं तर वाटलं नाही पाहिजे की इथे काहीतरी असा खूप पसारा वगैरे नाही दिसला पाहिजे. ओटा वगैरे स्वच्छ करून म्हणजे आलेल्या पाहुण्यांना वाटायचं की ह्यांनी काही केलं आहे की नाही, एवढं आम्ही स्वच्छ करून आमचं आवरून आम्ही त्यांची वाट बघत बसायचो. तर असे पाहुणे आले, असे 10:30-11ला आले, त्याच्या आत आमचा सगळा स्वयंपाक झाला होता. मी सगळं करून बाजूला करून ठेवलं, ओटा वगैरे स्वच्छ धुवून पुसून सगळं नीटनेटकं ताटं बिटं काढून सगळं आवरून ठेवलं. आणि ते आल्यावर त्यांच्याबरोबर आम्ही गप्पा मारत बसलो. गप्पा मारत बसलो, थोडा वेळ गेला, कारण अगदी की आपण 11-11:30ला जेवत नाही, त्यामुळे साधारण 12:30-1ला जेवतो, त्यामुळे त्याप्रमाणे आम्ही गप्पा मारत बसलो. त्यांना सुरुवातीला काय पाणी वगैरे देऊन <clears throat> त्यांना आश्चर्य वाटलं त्या बाईंना. आणि त्या मला असंच किचनमध्ये आल्या आणि मला म्हणाल्या, अहो काही करायचं आहे का, म्हणे काही करायचं असेल तर मला सांगा ना, मी करते. मी म्हटलं नाही नाही नाही, सगळं झालेलं आहे आमचं, असं मी म्हटलं. मग त्यांना दाखवलं, हे बघा इथे सगळी भांडी ठेवलेली आहेत, सगळं झालेलं आहे स्वयंपाक, तुम्हाला काही करायची गरज नाही. म्हणजे हे सगळं कसं प्लॅनिंगनी व्यवस्थित तुम्ही केलं ना तर करू शकतो. म्हणून मी म्हणते की घरातल्या सगळ्यांनी मिळून साथी हात बढाना असं करून घरातली रोजची कामं पण, म्हणजे अगदी गेस्ट येणार असतील तरच नाही, रोजची कामं पण जी असतात ना ती सगळ्यांनी मिळून केली ना तर ती कामं चुटकी सरशी होतात. आणि मग घरातल्या बाईला पण वेळ मिळतो ना तिचं काही करायचं असेल. आता अर्थात या मुली जॉब करत असतात तर त्यांना पण थोडा वेळ मिळतो. असं नाही होत की ऑफिसचं काम झालं की घरातल्या कामाला लागल्या, असं नाही ना होत. त्यामुळे त्यांनाही वेळ मिळतो, त्यांनाही म्हणजे फ्रेश वाटतं कोण येणार असेल तर. आणि अशा पद्धतीने आम्ही हे सगळं म्हणजे मॅनेज करतो. तर मला असं वाटतं की म्हणजे जी मुलं ज्यांची आता मोठी झाली आहेत त्यांना ते तर वळण लावू शकत नाही, म्हणजे आता बोलू शकत नाही. पण ज्यांची मुलं लहान आहेत किंवा वाढत आहेत, मोठी होत आहेत आता, तर हे एक तुम्ही लक्षात ठेवा. मुलांना ना अगदी आवडीने आपण, आता माझा मुलगा, तुम्हाला खोटं वाटेल पण माझा मुलगा सगळं करतो. डाल फ्राय तर इतकी सुंदर करतो ना की अगदी कधी कधी आम्ही त्याला हे करतो की अरे आज अनुप तू डाल फ्राय कर ना, तुझ्या हातची बरेच दिवसात खाल्ली नाही. बर्गर अतिशय उत्तम करतो. आम्ही तो बर्गर करायला लागल्यापासून बाहेरचा बर्गर खाणं आम्ही सोडून दिले, त्यामुळे बर्गर अतिशय उत्तम करतो. तसंच पिस्ता, सॉरी हे पास्ता, नंतर पिझ्झा हे पण आमच्या घरात खूप छान पद्धतीने आम्ही घरी करतो, बाहेरनं आम्ही आणत नाही. तर ते सगळं आम्ही इतकं छान घरात करतो. आणि माझा मुलगा पण खूप छान करतो, त्याला कुकिंगची आवड आहे, त्याला मुळातच किचन आवडतं. त्यामुळे आम्ही आधी विचार करतच होतो की ह्याला कॅटरिंगला घालावं, पण नाही झालं ते. पण सांगते मी की ही सवय तुम्ही लहानपणापासून लावा मुलांना. मुलांना आवडतं करायला. त्यांच्याशी गोड गोड बोलून गप्पा मारत जर त्यांना आपण घेतलं ना आपल्याजवळ. तुम्हाला एक मजा सांगते. माझा मुलगा असं 7-8 वर्षाचा होता आणि कोणी पाहुणे आले ना आमच्याकडे घरी की आपण चहा वगैरे काहीतरी म्हणजे खायला चहा देतो.
तसं चहा वगैरे देऊन झाला की नंतर मग गप्पा मारत मारत ते झालं की मग ते जातात जेव्हा, तर आम्ही आपलं गेटपर्यंत गप्पा म्हणजे त्यांना सोडायला म्हणून जायचो. आणि तिथून आम्ही त्यांना सोडून त्यांच्याशी गप्पा मारून येईपर्यंत माझा मुलगा सगळ्या त्यांच्यात काय डिश कपबशा जे असेल ते ओट्यावर ठेवायचा. त्याच्यानंतर एक छोटी खुर्ची घ्यायचा, ओट्यावर चढायचा, ओट्यावर चढायचा, मग सिंकमध्ये ठेवायचा आणि मी बाहेरनं येईपर्यंत तो सगळं धुवून ठेवायचा. त्याला इतकं आवडायचं ना, मी म्हणायची अरे का असं करतोस, आम्ही करू, पडेल फुटेल, तुझ्या पायाला लागेल. पण त्याला ती आवड होती आणि ती आवड असल्यामुळे आज तो व्यवस्थित म्हणजे माझ्या सुनेला छान मदत करतो सगळ्या गोष्टीत. म्हणजे असं त्याचं काय असं हे नाही आहे, कुठचं काम नाही, अगदी म्हणजे स्वयंपाकापासून सगळं करतो. म्हणजे इवन तो कामानिमित्त ऑस्ट्रेलियाला होता त्यावेळेला जाताना मी त्याला जवळजवळ 50 पोळ्या करून दिल्या होत्या, पण त्याचं राहणं वाढलं, त्याचं काम वाढलं, त्यामुळे नंतर त्याला पोळ्यांचा प्रश्न यायला लागला. बरं, तिथे रोज रोज काय भात खाऊ शकत नाही आणि रोज रोज त्यांना आपल्याला ब्रेड खायची सवय नसते, त्यामुळे मग काय करायला लागला तो, त्यांनी स्वतः शिकून घेतलं पीठ कसं मळायचं आणि पोळ्या कशा करायच्या. आणि तो उत्तम अतिशय छान गोल छान पोळ्या करत होता. म्हणजे जेवढे दिवस होता तेवढे दिवस तो पोळ्या घरी ते करून, ते दोघं मित्र होते, एक जण भाजी करायचा आणि हा पोळ्या करायचा. असं म्हणजे ही सवय त्याला आधीपासून लागल्यामुळे त्याला त्यात गोडी वाटली. नाही तर हे काम करायचं कंटाळा यायचं किंवा असे हे काम काय बायकांचं आहे असं नाही म्हणायचं. बायका पुरुष काही नाही, आजकाल सगळी कामं सगळ्यांना आली पाहिजे. बायकासुद्धा ऑफिसला जातात, पुरुषांच्या बरोबरीने कामं करतात या मुली सगळ्या, आणि म्हणजे त्यासुद्धा सगळं करतात. तर मग मुलांना पण घरातलं स्वयंपाकाची सगळी कामं आली पाहिजे. त्यामुळे मी पहिल्यापासून आमच्या घरात हीच पद्धत ठेवली की हे काम पुरुषांचं आहे, हे काम बाईचं आहे असं नाही. माझा मुलगा बाई नाही आली तर झाडूसुद्धा मारतो, फरशी पुसायला मदत करतो मला, किंवा आम्ही वाटून घेतो. हॉल जर मी केला तर सून बाकीच्या खोल्या करते किंवा सून हॉल करते, किंवा मी जर झाडून घेतलं तर सून मला सांगते की आई तुम्ही झाडले ना, आता मी पुसते, मग ती पुसून घेते. असं म्हणजे आम्हाला असं कधी वाटतच नाही. म्हणजे करोनाच्या ह्याच्यात चार महिने का 6 महिने बाईच नव्हती त्यावेळेला, पण असं आम्हाला कधी जाणवलंच नाही की सगळी कामं आपल्याला करावी लागतात. पण जो तो काम वाटून घ्यायचा, त्यामुळे कधी असं वाटलंच नाही. त्यामुळे सगळ्यांनी मिळून मिसळून कामं केली तर घराला घरपण राहतं, घर आनंदी राहतं, ती घरातली बाईसुद्धा आनंदी राहते. तिला कधी असं वाटत नाही काय सगळेजण. नाही तर मी बरेच घरात बघितले, मुलं, घरातले पुरुष आपले TV बघतात, मस्त बसतात आणि त्या बाईनी स्वयंपाक करायचा, आवरायचं, त्यांना नेऊन द्यायचं तिकडे, हे असं असतं. आमच्याकडे तसं नाही. आमच्याकडे सगळे मिळून आम्ही काम करतो आणि आनंदाने राहतो. तसंच तुम्ही पण करा. तुम्ही तुमची लहान मुलं असतील तर त्यांना ह्या गोष्टी पण शिकवा, कारण हे आजच्या काळाची गरज आहे की आज प्रत्येक घरातला एक ना एखादा किंवा एक दोन्ही मुलं, एक दोन मुलंच असतात, तर त्यातलं कोणतरी बाहेर म्हणजे असतंच परदेशी, आणि मग तिथे गेल्यावर खूप प्रॉब्लेम येतो. म्हणजे मुलींना पण कामाची जर सवय नसेल ना तर तिथे गेल्यावर प्रॉब्लेम येतो आणि मग तिच्या आईच्या डोळ्यात पाणी येतं. इथे म्हणे मी तिला फुलासारखी वाढवली, फुलासारखी जपली आणि आता तिथे जाऊन ती भांडी घासते. अरे भांडी घासण्यात काय कमीपणा आहे? तिथे मी बघितलंय की डॉक्टर असो कोणी असो प्रत्येकाला भांडी घासावीच लागतात. त्यामुळे पहिलं शिक्षण तुम्ही मुलांना भांडी घासण्याचंच द्या. जरी बाई असली तरी छोटी मोठी आपल्या घरात भांडी असतात, ती घासायला शिकवा. काय हरकत आहे घासली भांडी तर? आपलीच आहेत ना ते, काम पण आपलंच आहे, घर पण आपलंच आहे, माणसं पण आपलीच आहे. त्यामुळे हे नक्की करा. बघा, सगळ्यांनी मिळून काम केलं तर तुमचंही घर आनंदी राहील. जसं माझं घर आनंदी आहे तसं तुमचंही राहील. बाय, धन्यवाद.